लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरच्या कामगारनगर भागात एका राहत्या इमारतीच्या गच्चीवर मध्यरात्री तरुण नेपाळी कुकचा गळा चिरून मृतदेह पार्किंगमध्ये आणून टाकल्याचा प्रकार उघडकीस आलेला होता. महेंद्रा प्रकाश सारखे असे मयत झालेल्या एका हॉटेलमधील कुकचे नाव आहे. महेंद्राच्या खून प्रकरणाला प्रेमसंबंधाची किनार असल्याचा दाट संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. त्याचा फरार मारेकरी मित्राचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. मारेकऱ्यानं महेंद्राचा गळा चिरून त्याचा मृतदेह इमारतीच्या गच्चीवरून खाली आणून टाकला. यानंतर मारेकरी त्याचे मित्र घटनास्थळावरून पसार झाले. अज्ञात मारेकऱ्याविरोधात सातपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या रात्री महेंद्राचा खून झाला त्या रात्री तो मोबाईलवर बोलत होता असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. त्याचा मोबाईल क्रमांकाचा सीडीआर देखील पोलिसांकडून तपासला जातोय. महेंद्रा ज्या मुलीसोबत बोलायचा त्याच मुलीच्या संपर्कात त्याच्याच खोलीमधील राहणारा दुसरा एक जण होता असं देखील तपासातून पुढे आलेलं आहे. या दोघांमध्ये त्यावरून वाद देखील झालेले होते अशी माहिती पुढे येत आहे. प्रेमाच्या त्रिकोणाची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सातपूर पोलीस इतर सहकाऱ्यांची देखील चौकशी करत असून या खुनाशी संबंधित चौकशी करून पोलीस पुरावे गोळा करत संशयिताचा माग काढण्याचा प्रयत्न करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.